काँग्रेस महाआघाडीच्या संयुक्त पत्रकार परिषदेवर शिक्षण मंत्री Vinod Tawade यांनी टीका केली. 56 इंच छाती असणाऱ्या नेत्यांविरोधात 56 पक्ष एकत्र आलेत, पण त्यांचा टिकाव लागणार नाही असा टोला त्यांनी लगावलाय. तर आजवर शरद पवारांवर टीका करणारे Raju Shetti आता अचानक का बदलले असा सवालही त्यांनी केलाय.
आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र.
सगळ्या महाआघाडीची आज पत्रकार परिषद झाली
56.
आणि त्या पत्रकार परिषदेतूनच कळलं, 56 इंच छाती असणाऱ्या नेत्याच्या विरोधात 56 पक्ष आणि संघटना महाराष्ट्रात एकत्र आल्या आहेत. पण असं झालं तरी महाराष्ट्रामध्ये महाआघाडीचा कुठेही टिकाव लागणार नाही हे वास्तव आहे. ज्या Raju Shetti ना शरद पवार हे अविश्वासू वाटायचे, ज्या Raju Shetti ना शरद पवार हा चोरांचा राजा वाटायचा, ज्या Raju Shetti ना शरद पवार हे जातीयवादी वाटायचे, त्या शरद पवारांच्या महाआघाडीमध्ये मांडीला मांडी लावून शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या शरद पवारांसमोर शेतकरी नेता आज का बसलाय, अशी कोणती अडचण आली, अशी कोणती मजबुरी आली, हे Raju Shetti ंनी राज्यातल्या शेतकऱ्यांना स्पष्ट केलं पाहिजे.